राम राम मामा, अ, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
राम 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 राम. माझं नाव अशोक अशोक बापूराव चोरमले, झरी,
जोरात आवाजात बोला थोडं. तालुका, जिल्हा.
तालुका जिल्हा परभणी.
बरं मामा, आज आपण आपल्या मिरचीच्या प्लॉटमध्ये आहेत.
हां
आता या मिरचीला आपण ग्रीन प्लॅनेटचे जे औषधं आहेत हे तुमच्या हातातले ते दिलेले आहेत.
हो हो.
अ, कोणतं कोणतं कसं टाकलं ते सांगा बरं.
आधी हो
आता ठिबकमधून आपण सोडलेलं आहे, कोणतं कोणतं सोडले?
प्रीमियम.
प्रीमियम, ब्लूम
प्रीमियम आणि ब्लूम हे हे दोन्ही बॉटलमधलं अर्धा अर्धा लिटर सोडलेलं आहे.
दोन्ही बा. हो.
आणि नंतर फवारण्या केलेल्या आता.
फवारण्या केल्या.
आता फवारण्या किती झाल्या याला?
फवारणी आता याला जवळपास आठ आठ दिवसाला फवारणी करतो.
बरं, म्हणजे आतापर्यंत तीन चार झाल्या असेल.
दोन दोन तीन
आता पस्तुर चार चार फवारण्या झाल्या.
चार फवारण्या झाल्यात.
हो.
पण याच्यामध्ये आपण ते लाल ढाकणाचं निमार्क पण वापरले वापरले बरं,
लाल ते बी वापरलं.
ठोंबरे सर,
आता याची फवारणी केली, आता याच्या मालाबद्दल काय वाटतं?
हो.
झाडाला माल एकच
माल असा भरपूर आहे बघा.
माल पान आहे. हम्म, मिरच्या पान कमी आणि मिरची जास्त आहे.
हो, फुल माल आहे.
हे बघा हे.
आता कुठल्या झाडाला सारखंच आहे. आता ह्या झाडाला
हो, याला पण चांगला आहे.
असं इकून दाखवा मला, म्हणजे असं दिसते. म्हणजे म्हणजे प्रत्येक झाडाला सारखं आहे.
हो हो,
कुठलं जरी झाड बघितलं
हे पण झाड.
त्याला बी.
म्हणजे विशेष म्हणजे मिरची शायनिंग ठोंबरे साहेब.
मिरची लांबी पण आहे आणि शायनिंग पण आहे आणि माल आतमध्ये पण भरपूर आहे.
हम्म.
बरं, हे मिरचीबरोबर पुन्हा आणखी कशाला वापरलं आहे?
मिरची बरोबर आम्ही टोमॅटोला वापरलं, वांग्याला वापरलं.
आणि वांगे? बरं, वांग्याची कंडिशन काय बघू आपण, चला.
वांग्याची बी कंडिशन चांगली आहे बघा.
आता वांग्याला आता फुलं चालू आहेत, माल सुरू आला नेमकाच.
फुलं चालू आहेत. हो.
पुन्हा ठोंबरे साहेब, पुन्हा टेम्परेचर वाढलेले, एवढ्या टेम्परेचर मध्ये फुलं आहेत.
आणि टेम्परेचर मुळे जरा हे व्हायला.
म्हणजे आता फुलाची संख्या भरपूर आहे.
हो
हम्म.
कुठं जरी बघितलं फुलं म्हणजे आता लांबून दिसायलेत फुलं.
हो.
आता तोडा सुरू झाला का?
थोडा सुरू झाला आता.
बरं बरं, किती किती झाले तोडे याचे?
दोन तोडे झाले फक्त.
बरं बरं,
हो
उंची वगैरे चांगली आहे.
हो
बरं, या वापरान तुम्ही समाधानी आहेत का?
हो, चांगला आहे.
माल वगैरे लागणे?
यानं रिझल्ट चांगला आला आणि माल बी भरपूर लागला.
बरं बरं, असं सगळे झाडं आपले सारखे आहेत.
हो
टमाट्याला वापरलं लिंबू ठोंबरे साहेब.
हो.
आणि लिंबूला पण आता फवारणी केली आहे.
लिंबुनीला केली.
किती दिवस झाले फवारणी करून?
त्याला चार प पाच सहा दिवस झाले.
बरं, आणखी एक चार पाच दिवसामध्ये आपल्याचा फरक जाणवेल.
हो हो
तर आज दिनांक आहे बावीस मार्च दोन हजार चोवीस. या ठिकाणी ग्रीन प्लॅनेटचे आपण औषधं वापरले, त्याबद्दल मी गोवर्धन ठोंबरे आपले धन्यवाद करतो.
हो.
राम राम.
राम राम.